जय हिंद, नमस्कार. सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे महाराष्ट्रात पोलीस भरतीत नंबर 1 ठरलेले आपले YouTube channel tikkar मराठीवर. आज आपण इथे घेणार आहोत सामान्य विज्ञानाचे मागील 5 वर्षात वारंवार विचारलेले प्रश्न, म्हणजेच काय तर PYQ. पण हे PYQ कशा स्वरूपात असणार आहे, तर हे PYQ असणार आहे टॉपिक स्वरूपात. जसं सामान्य विज्ञानात जर विचार केला तर तुम्हाला 40 टॉपिक आहे, पण मग त्या 40 टॉपिकवरती पोलीस भरतीला प्रश्न विचारले गेले का, किंवा कोणत्या टॉपिकला वेटेज आहे आणि पोलीस भरती जर करायची असेल तर आपण कशाचा अभ्यास केला पाहिजे हे जाणून घ्यायचं आहे. आता तुमची परीक्षा जवळच येणार आहे, है ना. जसं तुमची आता डेट आलेली आहे ग्राउंडची, तसंच तुम्हाला काय ग्राउंड झाल्यानंतर 2-4 महिन्यात तुमचे काय येणार आहे, लेखी पेपर येणार आहे, है ना. मग आता तुम्ही पूर्ण कराल का सगळ्या विषयांचा सगळा अभ्यास? मग त्याच्या आधी तुम्हाला PYQ अभ्यासायचे असतात. PYQ आपण का अभ्यासतो की आपल्याला माहिती हवं की कुठल्या टॉपिकला किती वेटेज आहे आणि कोणत्या टॉपिकवर किती PYQ आहे, किती प्रश्न रिपीट झाले. म्हणून हा उपक्रम तुमच्यासाठी सुरू करण्यात आलेला आहे. यामध्ये प्रत्येक विषयाचे टॉपिक वाईज PYQ तुम्हाला आपल्या tikkar मराठीवर अवेलेबल असणार आहे. तसंच सामान्य विज्ञानाचं लेक्चर ज्याचं नाव आहे जीवशास्त्र, ठीक आहे. जीवशास्त्र टॉपिक मधून तुम्हाला आजचा टॉपिक असणार आहे Manvatil Granthi, ठीक आहे. तर मानवातील ग्रंथीमध्ये तुम्हाला वारंवार 5 वर्षात, मागील 5 वर्षामध्ये विचारलेले प्रश्न आज आपण इथे बघणार आहोत, ठीक आहे. त्यामुळे याचा व्यवस्थित अभ्यास करायचा आहे आणि प्रश्न जे असतील ते नोट डाऊन पण करून घ्यायचे आहे, जेणेकरून तुम्हाला पुन्हा जेव्हा तुम्ही रिवाइज कराल तेव्हा जास्त शोधावं लागणार नाही, ठीक आहे. तर पहिला प्रश्न बघा तुम्हाला इथे दिलेला आहे की कधी कुठे हा प्रश्न विचारला गेला होता. रिपीटेड क्वेश्चन आपण आज इथे बघणार आहोत कोणत्या टॉपिकमध्ये, तर मानवातील ग्रंथीमध्ये, ठीक आहे. तर बघा स्वादुपिंड म्हणजे पॅनक्रिया ही ग्रंथी खालीलपैकी कोणत्या प्रकारे कार्य करते. आता तुम्हाला इथे काय विचारलं होतं की स्वादुपिंड आपल्यामधला एक अवयव आहे, पण ती एक ग्रंथी आहे, मग ती कोणत्या प्रकारची ग्रंथी आहे? तर बघा ऑप्शन काय दिलेला आहे, अंतर्स्रावी ग्रंथी, बाह्यस्रावी ग्रंथी, दोघं बरोबर, दोघं चूक, ठीक आहे. आता हा प्रश्न कधी विचारला गेला तर SRPF ला पुणे 2018, पुणे police bharti 2018 ला विचारला गेलेला प्रश्न आहे. मग आता स्वादुपिंड जी आहे ती अशा प्रकारची ग्रंथी आहे की जिच्यामध्ये एक तर ती अंतर्स्रावी ही काम करते आणि ती बाह्यस्रावी सुद्धा काम करते. म्हणजे आपला आन्सर काय येणार आहे, दोघं बरोबर, 1 व 2 काय येणार आहे आपले, दोन्हीही बरोबर येणार आहे. कसे बरोबर, कारण स्वादुपिंड ग्रंथीद्वारे अंतर्स्रावी म्हणून तिच्याकडून काय सिक्रेट केलं जातं, तर इन्सुलिन सिक्रेट केलं जातं. काय सिक्रेट केलं जातं, इन्सुलिन. मग इन्सुलिन काय करतं, आपल्या शर्करेला कंट्रोल करतं. कधी, तर अंतर्स्रावी ग्रंथी म्हणून. कशी, अंतर्स्रावी. आता अंतर्स्रावीचं कार्य काय असतं, आपण जे तयार केलेलं प्रोडक्ट असेल त्या ग्रंथीद्वारे जे काही निर्माण झालं ते डायरेक्ट रक्तात सोडलं जातं. मग इन्सुलिन कुठे जातं, आपल्या रक्तामध्ये, आणि काय काम करतं, तर शुगरला कंट्रोल करणं.
कंट्रोल the sugar म्हणजे काय, तर साखरेला, शर्करेला कंट्रोल करायचं. आता मग तुम्ही म्हणाल मॅडम मग बाह्यस्रावी ग्रंथी म्हणून ती काय कार्य करते? बघा मागच्या वर्षी 2018ला हा प्रश्न आला, तर आता असाही प्रश्न येऊ शकतो की बाह्यस्रावी ग्रंथी म्हणून काय सिक्रेट होतं स्वादुपिंडातून, है ना, म्हणून आपण तेही जाणून घेऊया. तर बाह्यस्रावी ग्रंथी म्हणून तिच्यामधून तीन प्रकारचे एन्झाईम जे आहे ते काय केले जातात, सिक्रेट केले जातात. पहिल्याचं नाव काय आहे तर अमायलेज, अमायलेज, त्याच्यानंतर आहे लायपेज, नंतर आहे ट्रिप्सिन. तर आता हे तीन प्रकारचे एन्झाईम म्हणजे काय, विकरे, काय म्हणून सिक्रेट केले जातात तर बाह्यस्रावी. ठीक आहे, बाह्यस्रावी म्हणून ती काय कशाचे कार्य करते, अंतर्स्रावी आणि बाह्यस्रावी दोघांचे कार्य करते. तर समजलं असेल तर सर्वांनी आपल्या लेक्चरला काय करायचं आहे, जास्तीत जास्त शेअर करायचं आहे आपल्या सर्व ग्रुपमध्ये, आपल्या सगळ्या फ्रेंडला काय करायचं आहे, आपल्या लेक्चरच्या लिंकला शेअर करून घ्यायचं आहे आणि आपल्या लेक्चरला लाईक पण करायचं आहे. ठीक आहे, तर जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नावर. बघा, मानवातील जठराचा आकार हा सर्वसाधारणपणे इंग्रजीतील कोणत्या अक्षराशी मिळता जुळता आहे? नंदुरबार police bharti 2017 याला विचारलेला प्रश्न आहे. तर मानवामधील जठराचा आकार खूप वेळेस विचारलेला आहे. 2017 मध्ये बहुतेक जिल्ह्यांमध्ये आलेला हा प्रश्न आहे. जसं बघा आपण PYQ घेतला, आपण 100 डे चॅलेंज मध्ये सुद्धा हा प्रश्न घेतला होता, त्यामध्ये 2019 ला सुद्धा हा प्रश्न आला होता. म्हणजे मागील 5 वर्षाचे प्रश्न आपण घेतो, पण हेच प्रश्न दरवर्षी किंवा एकाच वर्षी बहुतेक जिल्ह्यांमध्ये म्हणजे दोनापेक्षाही जास्त जिल्ह्यांमध्ये रिपीट झालेले असतात. तसा हाही प्रश्न खूप वेळेस रिपीट झालेला आहे. एकदम सोपा प्रश्न आहे. कोणत्या अक्षरात असतात तर जे अक्षरासारखा. ठीक आहे, आपल्या जठराचा जो आकार आहे कसा आहे, इंग्रजीतील कशाशी जुळता आहे तर जे, इंग्रजीतील जे अक्षराशी काय आहे, मिळता जुळता आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. यकृतामधून पित्तरस घेऊन तो पित्ताशयात संग्रहित करणारा अन्ननलिकेचा भाग कोणता? ठीक आहे, काय सांगितलं या प्रश्नामध्ये की यकृतामधून पित्तरस घेऊन, ज्याला तुम्ही बाईल ज्यूस म्हणतात, ठीक आहे, मग पित्तरस घेऊन तो पित्ताशयामध्ये संग्रहित करणारा म्हणजे स्टोअर करणारा अन्ननलिकेचा भाग कोणता आहे? ठीक आहे, मग पित्ताशय, ग्रासिका, लहान आतडे, अन्नाशय. काय आपलं आन्सर येऊ शकतं? आता यकृतामधून काय होणार आहे, यकृतामधूनच तो सिक्रेट होतो, मग त्याला घेऊन जाऊन पित्ताशयात स्टोअर करावं लागतं. मग पित्ताशयामध्ये स्टोअर कोण करतं? आता आपल्याला हे माहिती आहे की तो इथून तयार झाला, कुठे तयार झाला, यकृतात तयार झाला, आणि इथून जाऊन तो कुठे स्टोअर होणार आहे, इकडे स्टोअर होणार आहे, ज्याचं नाव काय आहे, पित्ताशय. ठीक आहे, गॉल ब्लॅडर है ना, पित्ताशय दिलेला आहे.
मग पित्ताशयात जाणार, पण हा जो मार्ग आहे इथे आहे यकृत, ठीक आहे. मग इथे घेऊन जाणारा मार्ग कोण आहे? अन्ननलिकेचा जो भाग आहे तो कोण आहे सांगा बरं? लहान आतडे. कोण आहे तर लहान आतडे काय करतात तर पित्ताशयामध्ये बाईल ज्यूसला स्टोअर करण्याचं कार्य करत असतात. लक्षात ठेवायचं, हे प्रश्न PYQ आहे, वारंवार विचारलेले आहेत, त्यामुळे याचा जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे. तुम्हाला प्रत्येक वेळेस 75% प्रश्न रिपीट होत असतात. किती टक्के? 75%. त्यामुळे तुम्ही तसाच अभ्यास करायचा आहे. ओके, चला बघूया आपण आपला पुढचा प्रश्न. बघा, बाईल ज्यूस म्हणजे पित्त कुठे निर्माण होते? आताच बघितलं आपण, बाईल ज्यूस बद्दल आपण आताच बघितलं, पण कुठून आलेला प्रश्न आहे तर सिंधुदुर्ग police bharti 2017. ठीक आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आलेला प्रश्न आहे. ती बाईल ज्यूस जो आहे तो कुठे सिक्रेट होतो, कुठे निर्माण होतो म्हणजे सिक्रेट होतो. आताच बघितलं ना आपण कुठे होतो तर यकृतामध्ये होतो आणि कुठे स्टोअर केला जातो तर जठरामध्ये. यकृतामधून घेऊन कुठे जात होतो तर पित्ताशयामध्ये जातो. ठीक आहे, समजलेलं आहे, जठरामध्ये नाही जात बरं. तर ज्यांना समजलं असेल ठीक आहे त्यांनी पटापट काय करायचं आहे, सेशनच्या लिंकला शेअर करून घ्यायचं आहे, आपल्या व्हिडिओला लाईक करायचा आहे, जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. ओके, समजलेलं आहे. चला जाऊ पुढच्या प्रश्नावरती. बघा, शरीरातील साखरेचे नियंत्रण या अवयवाद्वारे केले जाते. आता शरीरामध्ये जी शुगर वाढलेली असते तिला नियंत्रित करणारा अवयव कोणता? मग हा प्रश्न आलेला आहे उस्मानाबाद police bharti 2017. जसं तुम्हाला इथे दाखवलेलं आहे की प्रश्न कुठून आलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे तुम्ही पण उद्या सर्च कराल तर तुम्हाला हे प्रश्न तिथे PYQ चे सापडतील. मग शरीरातील साखरेचे जे नियंत्रण होते तर ते नियंत्रण कोणाद्वारे केले जाते? स्वादुपिंड, मेंदू, मूत्रपिंड, यकृत. कोणाद्वारे केले जाते तर काय येणार आहे आन्सर? जर तुम्हाला आन्सर माहिती असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आन्सर लिहायचे आहे. ते तुमची कमेंट बघून आम्हालाही समजेल की तुम्हाला किती समजलेलं आहे. ठीक आहे, तुम्हाला याचे आन्सर येत आहे की नाही हे आम्हाला पण लगेच समजणार आहे. मग काय येईल आन्सर? शरीरातील साखरेचे नियंत्रण कोणाद्वारे केले जाते तर स्वादुपिंड नामक ग्रंथीद्वारे केले जाते. आणि स्वादुपिंड काय कार्य करते? अंतर्स्रावी व बाह्यस्रावी या दोघं ग्रंथींचे काय करते ती कार्य करते. मग काय करणार आहे? इन्सुलिनला सिक्रेट करणार आणि शुगरला कंट्रोल करणार. मग ज्यांना टाईप फर्स्ट आणि टाईप सेकंड नावाचा डायबिटीस असतो है ना, डायबिटीसचे दोन प्रकार असतात, एक तर असतो टाईप फर्स्ट आणि एक असतो टाईप सेकंड. मग टाईप फर्स्ट मध्ये काय असतो, तो जन्मापासूनच झालेला असतो मुलांना. जसं आपण बोलतो बघा अनुवांशिक आहे डायबिटीज, अनुवांशिक, त्यावर अजून कुठलाही रिसर्च पेपर पब्लिश झालेला नाहीये, बट ते काय आहे अंदाज आणि अनुमान लावलेले आहेत की तो अनुवांशिक असतो. मग अनुवांशिक असतो म्हणून लहानपासून लहान मुलांना तो झालेला असतो, मग तो टाईप फर्स्ट. ठीक आहे, त्यांच्यामध्ये स्वादुपिंडात असलेल्या ज्या बीटा पेशी आहे ज्या इन्सुलिनची निर्मिती करतात त्याच नसतात किंवा त्या खूप कमी असतात की त्या प्रॉपर इन्सुलिनला सिक्रेट नाही करू शकत, म्हणून त्या मुलांना काय असतो, डायबिटीस असतो.
आणि दुसरा जो टाईप सेकंड आहे तो 40 ते 45 वर्षाच्या पुढे झालेला डायबिटीस असतो, हे पण लक्षात ठेवायचं. समजलंय? चला जाऊ मग आपल्या पुढच्या प्रश्नावर. तर नेक्स्ट क्वेश्चन तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे. गॉयटर या थायरॉइड ग्रंथीच्या एका आजारावरील उपचारामध्ये कोणत्या मूलद्रव्याचा वापर होतो? गॉयटर म्हणजे थायरॉइड, गॉयटर आणि थायरॉइड एकच सांगितलेलं आहे. मग गॉयटर आणि गलगंड, तुम्ही काय म्हणतात त्याला मराठीत? गलगंड. मग आता गलगंड झाल्यानंतर ती जी ग्रंथी असते आपली कंठ ग्रंथी, तिला तुम्ही थायरॉइड ग्लँड म्हणतात, ती सुजते. मग त्याच्यामुळे त्याला उपचार करायचा आहे आपल्याला, तर कोणतं मूलद्रव्य आपण वापरणार आहात? एकदम बेसिक प्रश्नापेक्षा पण बेसिक आहे आणि याचं असं आहे की हा प्रश्न फक्त पोलीस भरतीला नाही तर आरोग्य विभागात पण विचारला जातो. ठीक आहे, हा प्रश्न कुठे विचारला जातो? आरोग्य विभागात आणि SSC GD ला सुद्धा विचारलेला प्रश्न आहे. ठीक आहे, सामान्य विज्ञानाचे काही असे प्रश्न असतात जे कॉमन प्रत्येक एक्झामला विचारले जातात, त्यापैकी हा पण प्रश्न आहे. मग गॉयटरसाठी आपण काय वापरतो? युरेनियम, आयोडीन, पोटॅशियम, सोडियम. काय वापरतो? तर आयोडीन वापरतो. तुम्हाला आन्सर माहिती असेल तर ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये आन्सर सांगायचे आहेत. आयोडीनची कमतरता असेल आपल्या रक्तामध्ये तरी सुद्धा काय होणार आहे? गॉयटर होणार आहे. आणि आयोडीन जर जास्त जरी झालं तरी सुद्धा गॉयटर होणार आहे. मग आयोडीनची लेवल कशी पाहिजे शरीराच्या रक्तामध्ये? बरोबर पाहिजे असते. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न, मानवी शरीरात पित्त हे कोणत्या अवयवात तयार होते? पित्तावरतीच भरपूर प्रश्न आलेले आहेत. हा प्रश्न बघा कुठला आहे? नांदेड पोलीस शिपाई भरती 2023. ठीक आहे, म्हणजे आता 2023 चा लेटेस्ट आलेला प्रश्न आहे. मानवी शरीरात पित्त हे कोणत्या अवयवात तयार होते? पित्ताला बाईल ज्यूस म्हणतात आणि कधी कधी याचे पीएच पण विचारले जातात, त्यामुळे पीएच लक्षात ठेवायचा आहे. बघा तुम्हाला सगळ्या गोष्टी शिकायच्या असतील, कन्सेप्ट शिकायचं असेल तर काय करायचं, इथे क्वेश्चन आन्सर तुम्ही बघत आहात, पण पूर्ण कन्सेप्ट फुल लेंथ शिकायचं असेल तर बॅच लावायची आहे. तेव्हा तुम्हाला पूर्ण कन्सेप्ट कळणार आहे की मानवी शरीरात पित्त काय आहे, पित्त कशासाठी येतं, ते कुठे स्टोअर होतं, त्याचा पीएच काय असतो, मग पीएच तेवढा का असतो, ऍसिडिक असतं की बेसिक असतं, हे कधी कळेल जेव्हा तुम्ही पूर्ण कन्सेप्टचा अभ्यास कराल तेव्हा. ठीक आहे, काय येईल मग? पित्त हे कोणत्या अवयवात तयार होतं? तर यकृतामध्ये तयार होतं आणि पित्ताशयामध्ये म्हणजे गॉल ब्लॅडर मध्ये जाऊन साठतं. ठीक आहे, आणि पित्ताशयाचे स्टोन पण होतात. मग ते स्टोन का होतात हे शिकण्यासाठी काय करायचंय, पूर्ण अभ्यास करायचा आहे, कन्सेप्ट वाचायची आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न, मानवी शरीरातील अपेंडिक्स हा भाग कोणत्या अवयवाला जोडलेला असतो? काय विचारलेलं आहे की मानवी शरीरामध्ये अपेंडिक्स नावाचा भाग असतो, मग तो कोणाला जोडलेला आहे? बघा अपेंडिक्सला आपण काय म्हणतो, अवशेष अंग सुद्धा म्हणतो. तुम्हालाही माहिती असेल की अपेंडिक्सला आपण अवशेष अंग म्हणतो. मग अवशेष अंग का म्हणतो? कारण आता अपेंडिक्सचा आपल्यामध्ये यूज आहे का? तर नाही. मग जठराला, स्वादुपिंडाला, लहान आतडे की मोठे आतडे? मग अपेंडिक्स हा भाग कोणत्या अवयवाशी जोडलेला असतो?
तुम्हाला आन्सर माहिती असेल तर तुम्ही ऑफलाईन कमेंट करून आन्सर द्यायचं आहे. काय येईल आपलं आन्सर मग? मोठ्या आतड्यांना. ठीक आहे, अपेंडिक्स कुठे जोडलेला असतो? तर मोठ्या आतड्यांना जोडलेला असतो. बघा एकदम पिशवीसारखं स्ट्रक्चर असतं. अपेंडिक्स हे असं पिशवीसारखं स्ट्रक्चर असतं जे आपल्या कुठे जोडलेलं आहे? मोठे आतडे जे असतात त्यांच्या सुरुवातीलाच. बघा जे मोठे आतडे आहेत त्यांच्या सुरुवातीलाच काय आहे हे जोडलेलं असतं. ठीक आहे, इथे जोडलेलं असतं. समजलेलं आहे? चला, याला अवशेषांग म्हणतात कारण आता आपण त्याचा काही यूज करत नाही. पुढचा प्रश्न, स्वयंचलित वाहनातून कोणता विषारी वायू, स्वयंचलित जे वाहने आहेत त्यातून कोणता विषारी वायू बाहेर पडतो? Carbon monoxide, carbon dioxide, methane आणि ओझोन. ओझोन येईल का? वाहनातून बाहेर पडणार आहे? नाही. मिथेन येणार आहे? नाही. मग उरला कार्बन डायऑक्साइड आणि कार्बन मोनॉक्साईड. जे बघा आपल्याला जे प्रदूषण वाटतं की नाही, खूप जास्त प्रदूषण झालेलं आहे, खूप जास्त गाड्या चालतात रस्त्यावर, त्याच्यामुळे वायू प्रदूषण खूप जास्त होतं, ध्वनी प्रदूषण होतं, है ना. मग कशामुळे होतं ते? हा प्रश्न कुठून आलाय बघा, पुणे ग्रामीण police bharti 2016 मधून आलेला प्रश्न आहे. कार्बन मोनॉक्साईड, कोणता विषारी वायू बाहेर पडणार आहे? कार्बन मोनॉक्साईड, जो आपल्या पूर्ण वातावरणाला दूषित करतो, ज्याचा परिणाम मनुष्यांच्या आरोग्यावरती सुद्धा होतो. चला पुढचा आणि शेवटचा प्रश्न बघा, गंधकासोबत रबर तापवून तो कठीण बनवण्याच्या क्रियेला खालीलपैकी कोणती संज्ञा आहे? हा प्रश्न आलेला आहे पुणे ग्रामीण police bharti 2016 मधूनच. ठीक आहे, मग आता हे जे सगळे प्रश्न होते हे कशातून आलेले? तुम्हाला ग्रंथींमधून प्रश्न आलेले होते, त्यामध्ये हा एक पण प्रश्न इन्क्लूड केलेला आहे मी. ठीक आहे, गंधकासोबत जर तुम्हाला रबर, गंधकासोबत रबर तापवून जे कठीण बनवायची आहे त्या पद्धतीला काय म्हणतात? हा वारंवार विचारलेला प्रश्न आहे, फक्त याच्यातच नाही तर हा 19ला पण विचारलेला प्रश्न आहे शिपाईसाठी. ठीक आहे, मी 100 डे चॅलेंज मध्ये पण घेतलाय, तुम्हाला आठवत नसेल पण मला आठवतंय. मग काय म्हणतो आपण त्याला? हायड्रोजनेशन म्हणतो, पॉलिमरायझेशन म्हणतो की व्होल्कनायझेशन म्हणतो? काय म्हणतो आपण त्याला? काय आन्सर येणार आहे? रबरची क्रिया काय तर व्होल्कनायझेशन. ठीक आहे, तर ज्यांना आन्सर माहिती होते त्यांनी काय करायचं होतं किंवा करायचं आहे, या आन्सरला कमेंट बॉक्समध्ये आन्सर द्यायचंय, म्हणजे मलाही समजेल की तुम्हाला आन्सर माहिती होते. ठीक आहे, तर हे होते PYQ कशाचे, तर Manvatil Granthi. Manvatil Granthi ह्या चॅप्टरचे, ह्या टॉपिकमध्ये मागील 5 वर्षांमध्ये विचारलेले हे PYQ होते. याचा तुम्ही सातत्याने सतत अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, लेक्चरला जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. सेशन आवडलं असेल, लेक्चर आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्यायचंय. आपलं tikkar मराठीचं चॅनल जे आहे त्याला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जो काही नवीन व्हिडिओ येईल त्याची नोटिफिकेशन पहिले तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. tikkar मराठीचं ॲप आहे, ॲपला डाउनलोड करायचंय, तिथे तुम्हाला सर्व स्टडी मटेरियल मिळणार आहे. जे आपण लेक्चर घेतो त्याच्या फ्री PDF तुम्हाला तिथे मिळणार आहे. ठीक आहे, चला bye bye, take care, wish you all the best, Jai Hind.